नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण त्वचाविकार का होतात, याच्या मागे काय कारण आहेत हे जाणून घेणार आहोत. आयुर्वेदानुसार त्वचाविकारांबद्दल काय कारणं सांगितली ती आपण आज शास्त्रीय दृष्टीने जाणून घेऊयात. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे आपण जे आयुर्वेदाबद्दल नवनवीन व्हिडिओज टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचते. कुष्ठाचे आयुर्वेदानुसार मुख्यतः दोन प्रकार करण्यात आलेले आहेत. एक आहे क्षुद्रकुष्ठ, दुसरा आहे महाकुष्ठ. तर महाकुष्ठाचे एकूण 7 प्रकार पडतात, तर क्षुद्रकुष्ठाचे एकूण 11 प्रकार पडतात. हे प्रकार त्यामध्ये असणाऱ्या दोषांच्या कमी जास्त दृष्टीनुसार त्याचे हे प्रकार ठरवण्यात आलेले आहेत. तर आता हे skin diseases म्हणजेच कुष्ठ हा व्याधी होण्यामागे काय कारण आयुर्वेदाने सांगितले ते आता जाणून घेऊया. कुष्ठ या व्याधीमध्ये आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या वात, पित्त, कफ या तिन्ही दोषांची दृष्टी झालेली असते, पण विशेषतः कफ या दोषाची दृष्टी ही अधिक प्रमाणामध्ये झालेली असते. आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या सप्तधातूपैकी रस, रक्त, मांस आणि त्वचा यांची दृष्टी कुष्ठ या व्याधीमध्ये झालेली असते. त्वचा रोग म्हणजेच कुष्ठ हा व्याधी होण्यामागचं मुख्य कारण म्हणजे विरुद्ध आहाराचं सेवन करणं. आता विरुद्ध आहार म्हणजे काय आहे याच्याबद्दल आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. परंतु थोडक्यात जर म्हटलं तर दूध आणि फळं एकत्र खाणं किंवा दूध आणि नॉनव्हेज, जसे की दूध आणि मासे आहे किंवा दूध आणि चिकन आहे, अशा प्रकारचा आहार तुम्ही जर वारंवार सेवन करत असाल किंवा दुधासोबत खारट, आंबट, तिखट अशा प्रकारचं अन्न जर तुम्ही वारंवार सेवन करत असाल तर त्यामुळे तुम्हाला त्वचारोग होऊ शकतो. आता एक सर्वात जास्त प्रमाणामध्ये खाण्यात येणारं विरुद्ध अन्न जर म्हटलं तर पनीरची भाजी किंवा पनीर हा पदार्थ आहे. बऱ्याचशा प्युअर व्हेज असणाऱ्या लोकांना असं वाटतं आपल्यासाठी प्रोटीनचा सोर्स जर कोणता म्हटला तर पनीर हा सगळ्यात चांगला सोर्स आहे. त्यामुळे आठवड्यातून काही घरांमध्ये 2दा ते 3दा पनीरची भाजी केली जाते. परंतु पनीर हा दुधापासून बनवलेला पदार्थ आहे आणि आपण त्या दुधासोबत कांदा, टोमॅटो, मीठ हे अन्नपदार्थ भाजी बनवताना वापरतो. त्यामुळे काय होतं तर दुधासोबत आपण आंबट, खारट अशा प्रकारचे रस त्यामध्ये मिक्स झाल्यामुळे इनकम्पॅटेबल फूड कॉम्बिनेशन ते बनतं आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये रस, रक्त, मांस या धातूंची दुष्टी होते आणि त्वचाविकार उत्पन्न होतो. दुसरं महत्त्वाचं कारण आहे की तुमच्या आहारामध्ये द्रव अन्न पदार्थाचं प्रमाण हे जास्त असणं.
आपल्या आहारामध्ये द्रव अन्न पदार्थ हे असले पाहिजेत, परंतु ते जर जास्त प्रमाणात असतील तर तेही आपल्या पचनासाठी योग्य नाहीये. जास्त प्रमाणामध्ये द्रव अन्न पदार्थ काही जण वजन कमी व्हावं म्हणून घेतात. त्यांना असं वाटतं की जर द्रव अन्न पदार्थ जास्त प्रमाणामध्ये घेतले गेले तर त्यामुळे कॅलरी इंटेक जो आहे तो कमी होतोय आणि त्यामुळे आपलं वजन कमी व्हायला मदत होईल. परंतु जर तुम्ही लॉंग टर्मसाठी लिक्विड डाएटचं प्रमाण जास्त दिवस ठेवलं तर त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये रस आणि रक्तधातूची दुष्टी होते आणि त्याच्या परिणामस्वरूप तुम्हाला त्वचारोग होऊ शकतो. काही लोकांना जेवण करत असताना किंवा जेवण झाल्यानंतर जास्त प्रमाणामध्ये पाणी पिण्याची सवय असते, त्यामुळे ही द्रव पदार्थ हा आहारामध्ये जास्त प्रमाणात जातो आणि त्यामुळं स्किन डिसीजेस होण्याची शक्यताही जास्त होते. तिसरं महत्त्वाचं कारण, तुम्ही जर अतिशय तेलकट अन्न पदार्थ वारंवार खात असाल किंवा तुमच्या आहारामध्ये तळलेल्या पदार्थांचं प्रमाण हे जास्त असेल, मसालेदार अन्न पदार्थाचं प्रमाण जास्त असेल तर त्यामुळेही तुमच्या शरीरामध्ये पित्त दोषाची दुष्टी होते. विशेषतः भ्राजक पित्त हा जो पित्ताचा प्रकार आहे त्याची दुष्टी जास्त प्रमाणामध्ये होते आणि त्यामुळे त्वचेमध्ये वैवर्ण्य येणं म्हणजेच कुष्ठ हा व्याधी आपल्याला होऊ शकतो. चौथं महत्त्वाचं कारण म्हटलं तर वेगाचं धारण करणं. वेगाचं धारण केल्यामुळे जे शरीरामध्ये टॉक्झिन्स आपल्या बाहेर टाकले जायला पाहिजेत ते बाहेर न जाता शरीरामध्ये तसेच ॲब्सॉर्ब होतात आणि त्यामुळे वेगवेगळे आजार उत्पन्न होतात. आता कुष्ठ या व्याधीच्या बाबतीत जर पाहिलं तर उलटी येत असेल आणि ती उलटी आपण काही कारणामुळे दाबून ठेवली आहे, जसं की आपण बाहेर आहोत आणि आपल्याला उलटी येत आहे, मळमळ होत आहे, तर आपण ती उलटी होऊ नये म्हणून जबरदस्ती तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. अशा वेळेस काय होतं, जे टॉक्झिन्स शरीराच्या बाहेर, जे नको असणारे पदार्थ शरीराच्या बाहेर टाकले गेले पाहिजेत ते न जाता शरीरामध्ये तसेच साठून राहतात आणि ते आपल्या रक्तामध्ये शोषले जातात आणि त्याच्या परिणामस्वरूप आपल्याला त्वचारोग उत्पन्न होऊ शकतो. पाचवं महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही एकदम शेकोटीजवळ शेकत आहात किंवा उन्हामध्ये तुम्ही बराच वेळ आहात आणि त्यानंतर तुम्ही लगेच एसीच्या हवेमध्ये गेला आहात किंवा कोणत्याही गरम वस्तूजवळ तुम्ही आहात, त्यामुळे तुमचं बॉडी टेम्परेचर हे वाढलेलं आहे आणि एकदम तुम्ही एसीमध्ये जाताय किंवा एकदम थंड पाण्याने आंघोळ करताय किंवा थंड पाणी लगेचच पितायत उन्हातून आल्यानंतर, तर त्यामुळेही तुम्हाला त्वचारोग होण्याची शक्यता ही जास्त प्रमाणामध्ये वाढते. आता सहावं कारण जर पाहिलं तर ते आपल्या पचनाशी संदर्भात असं आहे. जर तुम्ही पहिलं अन्न पचण्या अगोदरच परत खाल्लं तर त्याला अध्यशन असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे काय होतं की जो पहिलं अन्न पचलेलं नाहीये, आपण परत दुसरं अन्न ग्रहण केले, त्यामुळे दोन्ही वेळेस आपण जे अन्न ग्रहण केलंय ते व्यवस्थित पचत नाही, आम उत्पन्न होतो आणि त्याच्यामुळे स्किन डिसिजेस उत्पन्न होतात. आयुर्वेदानुसार ग्रहणी हा एक व्याधी सांगितलेला आहे. ग्रहणी म्हणजे पक्वाशय. तर पक्वाशयाशी संबंधित ज्या लोकांना त्रास आहे, म्हणजे पचनाशी संदर्भात ज्या लोकांना त्रास आहेत, अशा लोकांना जर तो त्रास दीर्घकाळपर्यंत असेल तर त्यामुळेही त्वचारोग उत्पन्न होऊ शकतो.
काही लोकांना ॲसिडिटीचा त्रास होतो. ॲसिडिटीचा त्रास होऊ नये म्हणून ते रोज कोणती तरी अँटॅसिडची गोळी घेतात. तर रोज अँटॅसिडची गोळी घेतल्यामुळे काय होतं की तुम्हाला तात्पुरतं ते पित्त कमी झाल्यासारखं वाटतं, परंतु ते पित्त शरीरातून बाहेर पडलेलं नसतं. त्यामुळे काय होतं, ते जे वाढलेलं पित्तदोष आहे तो रक्त धातूमध्ये किंवा तिथून पुढे मांस धातूपर्यंतही जाऊ शकतं. तर रक्त मांस या धातूमध्ये पित्तदोष जो वाढलेला आहे तो त्यांच्यामध्ये जाऊन आश्रित होतो आणि त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे त्वचारोग उत्पन्न होतात. दुपारच्या वेळी झोपणं, जेवण करून लगेच जर तुम्ही दुपारी झोपत असाल तर त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये कफ आणि पित्तदोष हे अधिक प्रमाणामध्ये वाढतात आणि त्याचा परिणाम स्वरूप त्वचारोग उत्पन्न होतो. दुसरं महत्त्वाचं कारण आहे की तुम्ही रात्रीच्या वेळेस जर दही नियमित स्वरूपामध्ये घेत असाल त्याच्या परिणामस्वरूपही त्वचारोग उत्पन्न होऊ शकतो. किंवा दही आंबट होऊ नये म्हणून काही जण अर्धवट विरजण लागलेलं दही खातात, त्याच्यामुळेही तुम्हाला त्वचारोग उत्पन्न होण्याची शक्यता ही जास्त होते. अशा प्रकारे आज आपण त्वचारोग होण्याची कारणं काय आहेत याच्याबद्दल माहिती घेतलेली आहे. थोडक्यात जर म्हटलं तर विरुद्ध अन्नाचं सेवन करणं, अध्यशन म्हणजे पहिलं अन्न न पचता परत आहार ग्रहण करणं, किंवा तेलकट द्रव अन्नपदार्थ वारंवार खाणं, उन्हातून आल्यानंतर किंवा अग्नीच्या संपर्कात आल्यानंतर लगेचच थंड हवेमध्ये जाणं किंवा थंड पाणी पिणं, यासारखी बरीच कारणं आहेत की ज्याच्यामुळे त्वचारोग उत्पन्न होऊ शकतो. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.